इस्लामपूर येथे संत रोहिदास चर्मकार विकास युवा संघटनेची स्थापना व नूतन पदाधिकारी निवडी जाहीर. इस्लामपूर तालुका वाळवा येथील समाजसेविका सौ श्रद्धाताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली संत रोहिदास चर्मकार विकास युवा संघटनेची सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत स्थापना झाली. सौ श्रद्धाताई शिंदे या संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष आहेत. यापूर्वी श्रद्धाताई शिंदे संत रविदास चर्मकार महासंघ संघटनेत महाराष्ट्र राज्य युवती उपाध्यक्ष म्हणून काम करीत होत्या. त्या पदाचा राजीनामा देत सर्व समाज बांधवांच्या आग्रहास्तव या संघटनेची स्थापना केली आहे. आजपर्यंत कोणाच्या तरी सावलीला उभे राहून आपल्या कर्तृत्वाची सावली झाकली होती. आज या संघटनेच्या माध्यमातून समाजाला एक नवीन हक्काची संघटना लाभली आहे, असे विधान श्रद्धाताई यांनी केले. आज या नवीन संघटनेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या नोंदणी पूर्व निवडी श्रद्धाताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाल्या व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना निवडपत्र देखील देण्यात आले. या संघटनेच्या स्थापनेमुळे चर्मकार व बहुजन समाजात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. संत रोहिदास चर्मकार विकास युवा संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष सौ श्रद्धाताई शिंदे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुमनताई माने, महाराष्ट्र सचिव हेमाताई बागडे, महाराष्ट्र कार्याध्यक्ष इंदुताई चौधरी, महाराष्ट्र संपर्क प्रमुख नामदेव सातपुते, संतोष नवाळे ॲडव्होकेट, महाराष्ट्र राज्य तज्ज्ञ सल्लागार सावकार माने, महाराष्ट्र सोशल मीडिया प्रमुख सातारा जिल्हाध्यक्ष गणेश कारंडे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष विजय लोकरे, सांगली जिल्हा महिला अध्यक्ष प्रियांका बागडे, सांगली जिल्हाध्यक्ष मारुती बागडे, अतुल बाबा शिंदे, अजय लोकरे, स्वाभिमानी संघर्ष सेवा पिराजीदादा थोरवडे, विनोद बल्लाळ सर, हरिराम सोनवले, रामभाऊ देवकुळे, सुरेश जाधव, वैशाली लाडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
सर्वांना माझा नमस्कार, सप्रेम जय रविदास. आज आपली समाजसेविका श्रद्धाताई शिंदे आज आपल्याला नव्या रूपामध्ये बघायला भेटत आहे, कारण की माझ्या समाजावरती झालेले अन्याय अत्याचार त्याच्याविरुद्ध मी आज उभा आहे आणि त्यासाठी आज आपली संत रविदास चर्मकार युवा विकास संघटना जी आपण नवीन निर्मिती केलेली आहे, त्या संघटनेमध्ये सामाजिक कार्य, शैक्षणिक, साहित्यिक, क्रीडा आणि डॉक्टर बाबासाहेब यांनी आंबेडकरांनी जे शिकवलं आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्याप्रमाणे त्याच्या वा चा वा वारसा आपण त्या पद्धतीनं चालवू आपण, असं मला सांगू इच्छिते. आणि जो कोण आपल्या ह्याच्यामध्ये यायला इच्छुक असेल त्यांनी आपल्यासाठी यावं, कारण की आपली संघटना नेहमीच समाजासाठी राहील आणि समाजावरती होणारे अत्याचार याच्यावरती संघटना आपली नेहमीच काम करत राहील. यासाठी माझ्या सर्व माता भगिनींनी जो माझा विश्वास ठेवला त्याबद्दल सर्वांचा मी खूप खूप आभार व धन्यवाद व्यक्त करते.
आज आपण जे पदाधिकाऱ्यांच्या निवडी केल्या त्याच्यामध्ये जे पदाधिकारी निवडलेले आहेत तर ते कोणकोणती पदं आपण आत्ता जस्ट म्हणजे या सुरुवातीला दिलेले आहेत?
महाराष्ट्र राज्य महिला प्रदेश अध्यक्ष आपल्या सुमनताई माने असतील, महाराष्ट्र राज्य सचिव आपल्या हेमाताई बागडे असतील, सांगली जिल्हा अध्यक्ष प्रियांका बागडे, स सांगली महाराष्ट्र राज्य सचिव म्हणून आपले
आलो आलो लगेच आलो, दोन मिनिटात आलो या. हॅलो हॅलो.
हां,
कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष, सांगली जिल्हा महिला अध्यक्षा प्रियांका बागडे, तसेच सांगली जिल्हा अध्यक्ष मारुती बागडे आणि सातारा जिल्हा अध्यक्ष गणेशभाऊ कारंडे अशा पद्धतीने आपण जे नियुक्ती आज केलेले आहेत आणि सर्वांचे सहकार्य लाभो हीच प्रार्थना व अपेक्षा.
असते.
ध्येय धोरणे चर्मकार समाजाचा तसेच दलित इतर समाजाचा विकास आणि श शिका संघटित व्हा, संघ संघर्ष करा, जसं बाबासाहेबांनी सांगितलं आहे तशाच माध्यमातून आपण आपल्या लवकरच आपल्या सेवेमध्ये आपण आश्रम वृद्धाश्रम एन जी ओचं काम आपण चालू लवकरच करत आहे. आणि ज्या प्रकारे होणारे अन्याय अत्याचार हे थांबवले पाहिजे कुठं नाही कुठं, की जेणेकरून आपणच आपल्या समाजाचे एक रक्षक झा झालेलो आहोत, तर ते मला थांबवायचं आहे. त्यासाठी मी आज स्वतः एक स्वावलंबी बनून आज सर्वसामान्य सामान्य कार्यकर्ता माझ्यासोबत घेऊन मी आज नव्या दिशेने चालत आहे आणि यावी हीच अपेक्षा.
एका नव्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष म्हणून, सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून आपण काम करणार आहात, तर श्रद्धाताईने घेतलेला हा निर्णय समाजाप्रती आपल्याला कसा वाटतो?
अन्यायाविरुद्ध वाचा खोलण्याचं काम सौभाग्यवती श्रद्धाताई शिंदे यांनी केलेलं आहे. त्यांना प्रतिसाद म्हणून आम्ही जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारत आहोत.
भविष्यामध्ये एक जिल्हाध्यक्ष म्हणून आपलं काम काय असणार आहे, म्हणजे पुढे समाजासाठी काय करणार?
अन्याय कुणा होऊन देणार नाही हे मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो.
आज जुनी संघटना जी आहे त्याच्यातून आपण नव्या संघटनेत पदार्पण करताय, नक्की जुनी संघटना सोडण्याचं कारण काय?
जुन्या संघटनेत लोकांना न्याय मिळत नव्हता. श्रद्धा श्रद्धाताईंच्या माध्यमातून नवीन संघटना उभारी उभारी घेत आहे. आमच्या डोक्यात आमचा हेतू एकच आहे, लोकांच्यावर अन्याय होऊन द्यायचा नाही. महाराष्ट्र राज्यात ही संघटना पोचली पाहिजे, ही आमच्या डोक आमची ध्येय आहे.
संघटनेचं नाव काय आपल्या?
संत रोहिदास चर्मकार विकास युवा संघटना, महाराष्ट्र राज्य महिला आघाडी.
समाजाला श्रद्धाताई सारख्या धडाडीच्या कार्यकर्त्यांची जरुरी आहे आणि त्या काही करतील त्याच्या मागे आमचं पूर्णपणे सहकार्य असेल.
आज तुम्ही कोणत्या पदावरती काम करणार आहात या संघटनेत?
मी सांगली जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून चर्मकार समाज व इतर दलित समाज.
श्रद्धाताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली एक नवीन संघटनेमध्ये आपण पदाधिकारी म्हणून नियुक्ती झालेली आहे, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
त्यांनी जो एवढा मोठा माझा विश्वास ठेवला. नमस्कार, माझं नाव सुमन तानाजी माने, मी करमाळी गावची आहे. श्रद्धाताईने एवढं मोठा विश्वास ठेवून एवढं मोठं पद दिलंय, त्या पदाला मी तडा जाऊन देणार नाही आणि अगदी विश्वासाने मी त्यांचं काम करेल, ते सांगतील ते करेल. आणि त्यांच्या कोणत्याही कार्यात त्यांनी मला आवाज दिला की मी त्यांच्या सहभागी होईल त्यांच्या कार्यात.
अ, भविष्यामध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून आपण अ, कोणकोणत्या पद्धतीचे अ, समाजाप्रती कामं करणार करणार आहात?
समाजाच्या अडीअडचणी असतील किंवा शालेय काही अडचणी असतील, मुलींच्या वगैरे काय असतील, अडीअडचणी काय असतील त्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू.
आज एक जुनी संघटना सोडून नव्यामध्ये आपण प्रवेश करत आहात श्रद्धाताईंच्या मार्गदर्शनाखाली, तर अ, श्रद्धाताईंनी घेतलेला जो निर्णय आहे तो समाजासाठी कसा वाटला तुम्हाला?
निर्णय पटला म्हणून तर सर आम्ही याच्यात त्यांना पाठीशी उभे राहिलो ना. आता जे झालेलं मागचं ते काही काढत बसायचं नाही, आपण पुढे जायचं आणि मागचा काही विचार करायचा नाही. कोण आडवं वगैरे येईल काय त्याला आपण काही दाद द्यायची नाही. आपण आपलं काम प्रामाणिकपणे पुढे करत राहायचं, एवढी सदिच्छा देते. आणि कार्यक्रम तुम्ही दोन मिनिटं मला बोलायला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.